हीच महत्वाची बाब नसते, तर त्यानंतर तो मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर त्या फिर्यादीपर्यंत पोहोच परत पोहोचावा यासाठी त्यांनी वेळोवेळी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच प्रयत्नांचा एक फलित म्हणून आजचा हा विशेष ड्राईव्ह या ठिकाणी आयोजित.
किरण, थोडं माग घ्या, सगळे दिसले पाहिजे. माग घ्या ना.
वाशी पोलीस स्टेशन, त्यानंतर नेताजी सुरवसे, त्यानंतर बेंबळी पोलीस ठाणे तो परत देण्यात येत आहे. सोळा लाख एक्क्याण्णव हजार किमतीचे सोन्याचे दागिने परत करण्यात येत आहे. त्यानंतर तुळजापूर पोलीस स्टेशन, रेखा बाळासाहेब पवार. बसून घ्या, जायचं नाहीये. सर तुम्हाला मार्गदर्शन पण करणार आहेत इतर बाबतीत. पैसे डब्बी चिनू, एकवीस नंबर, तेवीस नंबर शौकत अली मसाज. दुसरा आहे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चार ऑब्लिक तेवीस नंबर शौकत अली. अकरा हुसेन शब्बीर हुसेन शाहीर शेख.
आज मुद्देमाल वितरणचा प्रोग्राम जिल्ह्यामध्ये ठेवले होते. खास करून आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जे मोबाईल लॉस्ट अँड फाउंड होतात, या मोबाईल चोरीमध्ये गेलेले आहे, ते खास ड्राईव्ह घेऊन I M E I ट्रेसिंगमध्ये टाकले होते. आज आम्हाला चाळीस मोबाईल फोन रिकव्हरी झाला. वेगवेगळ्या जिल्ह्यावरून काही लोकांकडे ते गेले होते. सी एस ई आय म्हणून एक पोर्टल आहे, त्याच्यामध्ये आम्ही टाकून ते सगळं कॉर्डिनेशन करून फॉर्टी वन मोबाईल्स टोटल रिकव्हरी झाले. ते आज आम्ही रिटर्न मुद्देमाल हस्तगत करतोय. दुसरं जे मुद्देमाल, किमती मुद्देमाल आमचं भरपूर दिवसापासून, वर्षापासून पडून आहे पोलीस स्टेशनला, तेही कोर्ट ऑर्डर घेऊन आज पंधरा मुद्देमाल जे सोन्याचा दागिने आम्ही आज रिटर्न केले. ते वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्स आहे, तुळजापूर, ढोकी, वाशी, सगळ्या पोलीस स्टेशनचा मुद्देमाल हस्तगत केलेले आहे. ह्याच्यामध्ये टोटल रक्कम पाचशे चाळीस ग्रॅम पस्तीस लाख असं टोटल सोन्याचा मुद्देमाल आहे आणि काही बाईक्स, चार बाईक आणि मोबाईल्स, फॉर्टी वन मोबाईल्स असं टोटल मुद्देमाल आज वितरण केले. याचं नेक्स्ट आम्ही एक पोर्टल बनवणार आहे, ज्यांना ज्यांचं मोबाईल हरवतील ते कुठं पोलीस स्टेशनला जायचं गरज नाही आहे. तुम्ही आमच्या वेबसाईटमध्ये या मोबाईल ॲप आम्ही लॉन्च करणार आहे, त्याचं तुमचं details, mobile number, I M E I number, SIM number वगैरे तुम्ही टाकले तर आमचं टीम इथं ट्रॅ ट्रॅकिंग करणार. जेवढं नोडल ऑफिसर्स आहे प्लस सेंट्रल गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे तिथं आम्ही ते कॉर्डिनेशन करून तुमचं जसं जसं मोबाईल ॲक्टिव्ह होतात, चोरीचा मोबाईल परत कधीतरी दोन महिने तीन महिन्यामध्ये ॲक्टिव्ह होतात या कधी कधी एक वर्ष दोन वर्षानंतर ॲक्टिव्ह होतात, तर ते मोबाईल्स आम्हाला डिटेक्ट होतात. तर जसं जसं डिटेक्ट होतात तसं आम्ही ते ट्रेस करून ते सगळं रिटर्न आम्ही ज्यांना लॉस्ट होतं त्यांना रिटर्न देण्याचं ड्राईव्ह सुरू केलंय. आता ह्याच्यानंतर पुढचं आणखी जास्त मुद्देमाल रिकव्हरी होईल असं अपेक्षा ठेवून सगळं पब्लिकला पण आवाहन करतो की तुम्ही मोबाईल हरवलं तर घाबरी होण्याचं काही गरजच नाही आहे. आमचा नवीन ॲप लॉन्च होतील ते तुमचं पत्रकारच्या माध्यमातून त्याचं डिटेल्स आम्ही पुढचं जसं इम्प्लिमेंटेशन होईल ते आम्ही माहिती तुम्हाला देऊ. धन्यवाद.